सुरेशजी पाडवी हे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार होते आणि आता त्यांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास टाकून त्यांनी पक्षात प्रवेश घेतला आणि त्यांचा ओपन पाठिंबा भारतीय ज- जनता पार्टीचे उमेदवार विनोदजी मेढाला दिला आहे आणि त्यांनी त्यांचे सर्व कार्यकर्त्याला निरोपसुद्धा दिला आहे की जेवढं मतदान आणि जे त्यांच्या मागे कार्यकर्ते असतील सर्वांनी भारतीय जनता पार्टीला मतदान करा, हे ते स्वतः त्यांच्या माध्यमातून ते तुम्हाला संवाद साधतील.
नमस्कार, मी सुरेश पाडवी, बहुजन विकास आघाडीचा अधिकृत उमेदवार.
हां,
मी भारतीय जनता पार्टीचे पालघर जिल्हा अध्यक्ष भरतभाई राजपूत यांना आणि विनोद मेढा यांना माझा जाहीर पाठिंबा देत आहे.
आपल्या कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल पुढील बाबतीत?
माझ्या सर्व कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे की याच्यापुढे माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी विनोद मेढा यांना बहुमताने विजयी करावे.
पाडवीच्या माध्यमातून
भारतीय जनता पार्टीचा.
विजय असो.
विधानसभा निवडणुकीच्या तारखा डिक्लेअर होताच पालघर जिल्ह्यामध्ये नाट्यमय घडामोडी घडायला सुरुवात झाल्या होत्या. पक्षाच्या कार्यकर्त्यांना तिकीट न मिळाल्याने कार्यकर्ते लगेच ह्या पक्षातून त्या पक्षांमध्ये उड्या मारायला त्यांनी सुरुवात केली होती. पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून नाट्यमय घडामोडी घडत आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये अत्यंत गलिच्छ राजकारण सुरू आहे. मतदार राजाच्या उमेदवारांना निवडून विश्वासाने देतो, हेच विश्वासघात करून ते वेगवेगळ्या पक्षांमध्ये प्रवेश करत असतात. सध्या हे सुरू आहे. नागरिकांच्या भेडसावणाऱ्या प्रश्नांवर किंवा त्यांना ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी हे नेते पुढारी लोकांना वेळच नसतो. फक्त एकमेकांवर टीका करणे आणि ह्या गटातून त्या गटांमध्ये पक्षप्रवेश करणे हे सध्या सुरू आहे. मतदानाला अवघे काही तास शिल्लक असताना पालघर जिल्ह्यामध्ये मतदानासाठी निवडणूक यंत्रणाची पूर्ण तयारी झाली आहे, तसेच प्रशासन सज्ज झाले आहे. असे असतानाच या पक्षातून त्या पक्षामध्ये प्रवेश करताना आपल्याला शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवार दिसतायत. तर काही दिवसांपूर्वी बहुजन विकास आघाडीचे उमेदवार सुरेश पाडवी यांनी News Police Reporter या चॅनलला त्यांनी त्यांची मुलाखत दिली होती. त्यांनी आमच्या चॅनलला मुलाखत दिली होती. त्यामध्ये त्यांनी ग्रामीण भागातील भेडसावणारे प्रश्न किंवा रोजगार असो किंवा इतर समस्या अजूनही सोडवल्या नाहीयेत, त्या मी जर निवडून आलो तर सोडवेन असे सांगितले असतानाच त्यांनी आज निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतलेली आपल्याला पाहायला मिळत आहे.
हं?
कारण काय आहे?
पक्षाने पक्षाने आपल्या अ, अविश्वास दाखवलेला आहे. गेले पाच आता जेव्हापासून फॉर्म भरला तेव्हापासून पक्षांच्या एका पण मोठ्या कार्यकर्त्यांचा फोन नाही किंवा काय नाही, काय चाललंय काय नाही. पक्षाने मला वाऱ्यावर सोडलेलं आहे.
मग आता आपण उमेदवार असून जाहीरपणे भाजपाला पाठिंबा देत आहात.
पाठिंबा पाठिंबा देतो.
बहुजन विकास आघाडी तुम्ही सोडली का?
हो हो सोडली.
अच्छा, पक्षाचा आपल्या पदाचा तुम्ही राजीनामा दिलेला आहे का?
पक्षाचा राजीनामा पाठवत आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
तर त्यांनी मुलाखतीमध्ये ज्या पक्षावर टीका केली होती तो पक्ष त्याच पक्षामध्ये आज त्यांनी त्याच पक्षाला आज त्यांनी पाठिंबा दिला आहे.
जो ग्रामीण पट्टा आहे, आदिवासी पट्टा आहे, ह्याच्यामध्ये आजपर्यंत कुठल्याच गोष्टीचा विकास झालेला नाही. त्याच्यामुळं मी जे आमच्या रोजगाराचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न असा आहे की जर त्यांना जर काही गोष्ट काम करायचं असेल तर त्यांना वसई, विरार किंवा ठाणे ह्या ठिकाणी गेल्याशिवाय त्यांना पर्याय नाही. आणि आता एवढी वर्ष होऊनसुद्धा दोन्ही पार्ट्यांचे आमदार होत आहेत, सी पी एमचा पण झालेला आहे, बी जे पीचा पण झालेला आहे, पण आजपर्यंत यांना एक साधं हॉस्पिटल पण आणता आलं नाही. ही शोकांतिका आहे.
तर पालघर जिल्ह्यातील डहाणू विधानसभा एकशे अठ्ठावीस निवडणुकीचे उमेदवार सुरेश पाडवी यांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. ते बहुजन विकास आघाडी या पक्षातून निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिले होते. त्यांनी आज निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेऊन भाजपाला त्यांनी पाठिंबा दिला आहे असे सुरेश पाडवी यांनी माध्यमांना सांगितले. कित्येक दिवसांपासून ते बहुजन विकास आघाडीचा प्रचार गाव खेड्यामध्ये जाऊन करत होते आणि आज त्यांनी अचानक भाजपामध्ये प्रवेश केला. आता मतदारांना प्रश्न पडतो, मतदान कुणाला द्यायचे, कुणाला निवडून द्यायचे, कुणावर विश्वास ठेवायचा, असा प्रश्न आता मतदार राजाला भेडसावू लागला आहे. News police reporter Madhav Tala, Dahanu.